काय नाही, प्रॉब्लेम असा होता का ह्या दोन गाय आहे ना माझ्या, लागत नव्हत्या ह्या दोन.
बर.
खूप वेळा लावायचा प्रयत्न केला, म्हणजे 7 ते 8 वेळा लावायचा प्रयत्न केला तरी पण लागत नव्हत्या.
किती वेळा लावल्या तुम्ही? म्हणजे तुम्ही हां.
आणि त्या मिल्क चार्जेस त्यांना एक महिना चाललं फक्त या दोन्हीला मिल्क चार्ज. ह्या दोन्हीचं बंद आहे आता, फक्त त्या तिन्हीलाच चालू आहे आता.
बर. बर.
तर ह्या दोन गाभण राहिल्या माझ्या.
हं.
आणि त्याच्यानंतर मग त्यांना तर चालूच होतं, ते बी ना अशा लगेच पहिल्या माझ्यावरच लागल्या, म्हणजे पहिले सिमेंट भरलं लागून गेल्या त्या, त्यांचं काय असं हे नाही, असा अनुभव आला.
लागल्या. बरं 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 बरं.
हा, चमक बिमक शेण बिन सगळं, माशी नाही काय नाही एवढी फार शेण.
हां हां. गोठा एकदम स्वच्छ.
हा एकदम बघा ना, सकाळी फक्त पाणी मारले खाली मॅट वगैरे, बाकी काय वर वर बीर पाणी नाही आपल्या गावात, खाली फक्त खाली पण.
हां हां. आणि गायची चमक जर पाहिली तर एकदम जबरदस्त असं ना, खालीच पाणी, वरती पाणी धुतीच नाही गाय.
हा नाही नाही बघा ना, तरी पण चमक आहे ना.
बरं.
अहो काहीच नाही, आजार पण नाही, काय नाही काय नाही काय नाही काय नाही, मस्टर सुद्धा नाही काय नाही काय नाही, मस्टर सुद्धा नाही काय नाही.
मास्टर्ड सुद्धा नाही. अरे बापरे.
मी जेव्हा मध्यंतरी ना पैसे द्यायच्या नंतर ते बंद केलं मिल्क चार्जर, खरं सांगतो तुम्हाला.
बर.
एक दोन बादल्या आणल्यानंतर बंद केलं, नंतर म्हणले याला मिल्क चार्ज नाही असं होतं, परत चालू केलं, मस्टर झाला होता त्या दोन्ही गायला मस्टर झाला, ह्या दोन्ही ते चालू केलं, ओके ओके लगेच 2 दिवसात 3 दिवसात लगेच फरक पडला.
परत ओके झाला. किती दिवसात फरक पडला? 3 दिवसात लगेच फरक पडला.
हा लगेच फरक ते जाणवलं ना मला, मस्टर झाला म्हणतात कास वगैरे सुटली वगैरे.
आणि हा.
हो मी भरपूर जणांना सांगतो, आलं ना मिल्क चार्ज, माझं शेण पण बघा तिथे मिल्क चार्जर फार फक्कीवाणी जाऊन बघा तुम्ही आत्ता फक्कीवाणी बघा असं हातात घेतलं हे बघा, ते शेण सगळं मिल्क चार्जरचं आहे पूर्ण शेण.
हा हा. एकदम माझं फक्कीवाणी झाले. हा, बघू ना आता आपण बघू ना गेला असं ना. आणि ते एकदम पोषक राहणार आहे.
हा पूर्ण शेण मिल्क चार्जरचं आहे, बाकीचं नव्हतं बघा, पण ते पूर्ण शेण बाजूला टाकलेलं आहे आता.
हा, बाजूलाच टाकले तुम्ही.
जेव्हापासून हे चालू केले ना मिल्क चार्जर तेव्हापासून बाजूलाच आहे, बाकीचं होतं इकडं पण ते गेलं.
हा हा हा. आता बरोबर आहे. मग राम सर आपल्याला सांगतात ना, गोअमृत तुमचं स्वतः घरचं तयार करा, आणि तुम्ही जर मिल्क चार्जर वापरलं तर तुमचं गोअमृत सुद्धा तयार होते.
हा घर हा
तुम्ही जेव्हा मिल्क चार्जर हां हां.
अहो कायम डॉक्टर वगैरे झाले हे झाले ते खर्च चालू.
कायम खर्च.
अहो ते तर काय नाही, तिकडे रानात असायचं मी, इकडे रान घ्यायचं ना मी, गुरांना गायांना रान घ्यायचं, तेव्हा काय तिकडे मिल्क चार्जर चालूच नव्हतं, मग तेव्हा मग ते माहीत नव्हतं एवढं प्रोडक्ट.
हं. हां हां, चारायला हां. हां. बर बर.
मग नंतर नंतर मग ते चारायला लागल्यानंतर तिकडे सारखा आजार व्हायचा त्यांना, कुठं दगडी झाला, कुठं आजारी पडले, कुठं ताप आला, कुठं काय कुठं काय, सारखं चालूच असायचं त्यांचं.
हां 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 हां.
आता नाही डॉक्टर, फक्त भरायला डॉक्टर आहे आपल्या.
आता डॉक्टरच नाही.
खरं सांगू तुम्हाला 3-4 महिने झाले, 5-6 महिने जाऊन डॉक्टरच नाही गोठ्यात.
फक्त डॉक्टर.
बाकीच्या गोठ्यांकडे जा तुम्ही, हाईच दररोज डॉक्टर पडलेले.
डॉक्टर आहे.
आता इकडे एक जणाचा गोठा आहे, त्याला पण मी बोललो तू चालू कर हे मिल्क चार्ज.
हां, चालू करू, बरोबर.
त्याला उद्या बोलू तुम्ही, साहेब जर येणार असेल त्याचा पण भारी गोठा.
चालेल आणि चालेल. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण ओतूर जे गाव आहे आणि तालुका जुन्नर आहे, तर या भागामध्ये आहोत. आणि मिल्क चार्जरचे गेल्या 5-6 महिन्यापासून आपले मिल्क चार्जरचे युजर आहे आणि त्यांच्या किमान 5 गाय आहे, तर ते रेग्युलर वापरतात.
5-6 महिने.
तर त्यांचा आज आपण परिचय घेणार आहोत. आणि मिल्क चार्जरमध्ये जी राम सरांनी सांगितलं की जी धवल क्रांती झालेली त्याची सुरुवात 1-2 वर्षापासून चालू आहे, तर आज ते शेवटपर्यंत शेतकऱ्यापर्यंत आज मिल्क चार्जर पोहोचत आहे. तर त्याचा एक छोटासा अनुभव आपण या शेतकऱ्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. तर नमस्कार सर, तुमचं नाव पत्ता सांगा ना.
नमस्कार. नाव माझं प्रसाद अर्जुन तांबे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आता हे मिल्क चार्जर तुम्ही कधीपासून वापरता?
एक 6 महिने झाले मी वापरतोय कंटिन्यू.
6 महिने कंटिन्यू वापरता.
हां, कंटिन्यू वापरतोय.
आणि तुम्हाला ही माहिती कुठून भेटली?
ही असंच एक माझा मित्र होता, त्यांनी दिली मला माहिती, म्हणजे तो वापरत होता.
हां, बरं.
मग तो म्हणला असा असा फरक पडतोय किंवा काय, तू पण वापरून बघ, म्हणून मी वापरायला लागलो.
मग विश्वास कसं काय ठेवला तुम्ही?
आता बाकीचं मी चारत होतो, पण त्याचं काय मला असं वाटलं नाही, म्हणजे हा ते काय असं रिझल्ट वाटला नाही किंवा काय.
मिनरल मिक्सर ते चारत होते. बरं.
याचं टाकल्यापासून दूध वगैरे सगळं वाढत गेलं म्हणजे माझं. आता फक्त माझ्याकडे कांडी तेवढीच वापरतोय मी.
कांडी आणि मिल्क चार्जर वापरताय.
हा बस, हे दोनच प्रॉडक्ट आहे माझ्याकडे.
आतापर्यंत किती मिल्क चार्जर तुमच्या या 5 गायाला गेलेले?
माझ्या बघा 25 किलो ते आणि हे 5 एक बादल्या, म्हणजे जवळजवळ 50 एक किलो.
50 एक किलो गेलेले आहे.
हा हा, 50 एक किलो.
आणि तसं जर पाहायला गेलं तर तुम्ही कोटा कधीपासून बघताय किंवा सांभाळताय?
मी गोठा जवळजवळ 2017-18 पासून करतोय.
17-18 पासून करताय.
हा, 17-18 पासून करतोय.
आता जसं तुम्ही मिल्क चार्जर आले तुमच्या गोट्यामध्ये 2-3 महिन्यापासून, तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय बदल वाटले आणि कोणत्या गायांचा काय प्रॉब्लेम होता तुमचा?
काय नाही, प्रॉब्लेम असा होता का ह्या दोन गाय आहे ना माझ्या, लागत नव्हत्या ह्या दोन.
बर.
खूप वेळा लावायचा प्रयत्न केला, म्हणजे 7 ते 8 वेळा लावायचा प्रयत्न केला तरी पण लागत नव्हत्या.
किती वेळा लावल्या तुम्ही? म्हणजे तुम्ही हां.
आणि त्या मिल्क चार्जेस त्यांना एक महिना चाललं फक्त या दोन्हीला मिल्क चार्ज. ह्या दोन्हीचं बंद आहे आता, फक्त त्या तिन्हीलाच चालू आहे आता.
बर बर.
तर ह्या दोन गाभण राहिल्या माझ्या. आणि त्याच्यानंतर मग त्यांना तर चालूच होतं, ते बी ना अशा लगेच पहिल्या माझ्यावरच लागल्या, म्हणजे पहिले सिमेंट भरलं लागून गेल्या त्या, त्यांचं काय असं हे नाही.
लागल्या. बरं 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 बरं.
असा अनुभव आला मला ह्या मिल्क चार्ज.
म्हणजे गाय आता किती दिवस झाले गाभण राहून गायांना?
5-5 6-6 महिन्याच्या गाया गाभण ह्या दोन्ही.
गाभण आहे आणि 7-7 वेळा भरून सुद्धा गाभण राहिले नव्हत्या.
हा हा, ह्या दोन गाया गाभणच नव्हत्या राहत. शिवाय डॉक्टरला मी 2-2 हजार रुपये उधळी दिली तिली.
वैतागून गेलते फार तुम्ही.
हा बाबा तू गाभण करून दे मला, तरी त्यांची चण काय झालं नाही.
ही गाय गाभण करून दे नाही झालं त्यांची म्हणून नंतर मग मिल्क चार्ज वापरायला चालू केलं मी.
आणि मग डॉक्टर हां. हं,
मग त्यांनी भरली, मग ती गाभण राहिलं दोन्ही पण.
हं. गाभण राहिली. मग त्यांनी विचारलं असेल भाऊ काय चमत्कार झाला, तुम्ही काय असं वेगळं केलं?
हा नाही, त्यांना दाखवलं ना, म्हणलं हे पावडर मी चारतोय, पण डॉक्टर कसे ते काय असं नाही.
हां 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 हां. असं ना तसं.
डॉक्टरांचं कसं असतं, हे नाही ते वापर, ते नाही, हा हे नाही ते वापर, ते काय ते थोडे दिवस वापरायचं, त्याच्यात काय एवढं हे नाही.
हा, त्यांचा धंदा झाला पाहिजे ना. हां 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 हां.
पण मी नाही ते आणलंच मी.
रेग्युलर ठेवलं तुम्ही.
हा रेग्युलर चालूच ठेवलं. बघा ना, बादल्या आहे वगैरे 5-6 बादल्या पडलेल्या आहे माझ्या, वापरतोय.
पाच सहा बादला पडले तुम्ही. आणि आपण जर पाहायला गेलं तर आता हे जे प्रॉडक्ट वाटते तुम्हाला किंवा हे वैदिक जे मिल्क चार्जेस आहे ते तुम्हाला असं काय वेगळं वेगळे पण वाटलं असेल ना त्याच्यामध्ये?
हा चमक बिमक शेण बिन सगळं, माशी नाही काय नाही एवढी फार शेण.
हां हां. गोठा एकदम स्वच्छ.
हा एकदम बघा ना, सकाळी फक्त पाणी मारले खाली मॅट वगैरे, बाकी काय वर वर बीर पाणी नाही आपल्या गावात, खाली फक्त खाली पाणी.
हां हां. आणि गायची चमक जर पाहिली तर एकदम जबरदस्त असं ना, खालीच पाणी, वरती पाणी धुतीच नाही काय.
हा नाही बघा ना, तरी पण चमक आहे ना.
बरं. आता इतर शेतकरी तुमची इकडे
ते तर काहीच नाही. मी जी एक गाय होती माझ्याकडे, म्हणजे मी विकली ती घरात टायमाला विकली ती.
हां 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 हां.
ती गाय जर बघितली असेल तुम्ही, गाय अशी मी उन्हात ठेवली होती आणि गाय चमकाई अशी बॉडी बिडी झाली.
असं ना.
माझ्या तिचा फोटो आहे का बघायला पाहिजे.
कधी विकली ती?
ती आत्ता विकली 3-4 महिने, 3-1 महिने झाले असेल.
3-1 महिने झाले ना.
हा गाय अशी बनली होती ना खतरनाक.
आता हे ओतूर भागामध्ये हा कोणता म्हणता येईल त्याला?
हंडे हंडे पण हंडे.
हा हांडे पण.
हा
तर या भागामध्ये मिल्क चार्ज युजर किती आहे आपले?
आपले किती सांगू का, माझ्यानुसार तिघ जण आहे आम्ही लाईन तिघ जण.
ठीक आहे, जर रेग्युलर वापरताय.
हा रेग्युलर वापरतो
आता तुमचे कुठं कोणत्या डेअरीला दूध घालता तुम्ही?
आम्ही. ते लक्ष्मीला घाली लक्ष्मी.
बरं, काय फॅट डिग्रीमध्ये काय बदल वाटतो तुम्हाला?
फॅट डिग्री 3585 कंटिन्यू आहे बा, कंटिन्यू रेग्युलर.
आहे दूध कंटिन्यू रेग्युलर आहे.
ते हे शॅम्पल सुद्धा नाही घेऊन जात माझं, फक्त दूध होत नाही, शॅम्पल घेऊनच जाते नाही.
निवळ दूध ओतून द्यायचं,
तेच सांगतात याचा शॅम्पल आणू नका, गरजच नाही.
काही गरजच नाही शॅम्पलची.
3585 ला फार कंटिन्यू आहे, फिक्स आहे फार.
फिक्स फिक्स आहे असं आहे.
मला तुम्ही बघू शकता मोबाईलवरती 3585 फार कंटिन्यू होती फार लाईन्स.
कंटिन्यू लाईन शिरे.
हा
आणि आता जसं जसं तुम्ही मिलचार वापराल तसं तुमच्या गोठ्यातल्या पूर्व समस्या
अहो काहीच नाही, आजारपण नाही, काय नाही काय नाही काय नाही काय नाही, मस्टर सुद्धा नाही काय नाही काय मस्टर सुद्धा नाही काय नाही.
मस्टर्ड सुद्धा नाही. अरे बापरे.
मी जेव्हा मध्यंतरी ना पैसे द्यायच्या नंतर ते बंद केलं तर मिल्क चार्जर, खरं सांगतो तुम्हाला.
बर.
1-2 बादल्या आणल्यानंतर बंद केलं. नंतर म्हणले याला मिल्क चार्ज नाही असं होते. परत चालू केलं, मस्टर झाला होता त्या दोन्ही गायला मस्टर झाला होता ह्या दोन्ही. ते चालू केलं, ओके ओके बा.
परत ओके झाला. किती दिवसात फरक पडला?
लगेच 2 दिवसात 3 दिवसात लगेच फरक पडला.
3 दिवसात लगेच फरक पडला.
हा लगेच फरक ते जाणवलं ना मला, मस्टर झाला म्हटलं, कास वगैरे सुजली वगैरे, ते चालू केलं, ते झालं ओके म्हणजे.
आणि हा सुजली वगैरे झालं ओके. आणि आता जे इतर शेतकरी किंवा जे आपले नवीन शेतकरी आपल्याला जोडताय तर त्या शेतकऱ्याला तुम्ही काय संदेश देशाल?
काय नाही, चांगले आहे बुवा, वापरलं पाहिजे, गरज आहे शेण वगैरे.
आता तुम्ही भरोसा ठेवला, त्यांनी कसा भरोसा ठेवायचा याच्यावरती?
आता ते कसं वापरून बघितलं पाहिजे ना त्यांनी.
थोडं वापरून बघितलं पाहिजे. तुम्ही एका गायला अगोदर ट्रायल घ्या, 1 किलोची ट्रायल द्या.
हा ट्रायल घ्या. अहो, मी भरपूर जणांना सांगतो, हे आलं ना मिल्क चार्जर, माझं शेण पण बघा तिथे मिल्क चार्जरचे फार फक्कीवाणी जाऊन बघा तुम्ही आत्ता फक्कीवाणी बरं असं हातात घेतलं.
हां हां एकदम माझं फक्कीवाणी झाले. हा, बघू ना आता आपण बघू ना हे झालं
हे बघा, ते शेण सगळं मिल्क चार्जरचं आहे, पूर्ण शेण.
असं ना, आणि ते एकदम पोषक राहणार आहे.
हा, पूर्ण शेण मिल्क चार्जरचं आहे, बाकीचं नव्हतं बघा, पण ते पूर्ण शेण बाजूला टाकलेले आपण.
हां, बाजूलाच टाकले तुम्ही.
जेव्हापासून हे चालू केले ना मिल्क चार्जर तेव्हापासून बाजूलाच आहे.
हां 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 आता बरोबर आहे.
बाकीचं होतं इकडं पण ते गेलं.
मग राम सर आपल्याला सांगतात ना, गोअमृत तुमचं स्वतः घरचं तयार करा आणि तुम्ही जर मिल्क चार्जर वापरलं तर तुमचं गोअमृत सुद्धा तयार होतंय.
हा, घर. हा,
त्याच्यामुळे तुमच्या गोठ्यातल्या समस्या पूर्णपणे दूर झाल्या.
बंद झाल्या, दूर झाल्या म्हणजे नाही बाबा डॉक्टर वगैरे नाही भरायला फक्त बस.
तुमचा हे म्हणजे बऱ्यापैकी डॉक्टर नाहीच, डॉक्टर फक्त भरायलाच, त्याच्यात आता सगळ्या गाभण गाय, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम.
हा, गाभण आहे टोटल काय फक्त ती आता.
आणि ॲट ए टाइम गाभण राहिलं ना.
हा, एट ए टाइम आहे, पहिल्या पहिल्या याच्यावर फक्त.
आता ती गाय तुम्ही एक नवीन घेतली बाजारातली, आता माज नाही केला.
हा, ती नवीन घेतली, ती अजून मास नाही केला तिने.
आणि त्या गायांमध्ये आणि ह्या गायांमध्ये तुम्हाला बदल दिसतोय, कारण ह्या गायांना रेग्युलर होतं आणि तिला आता चालू केलंय, म्हणजे लगेच आपल्याला डिफरन्स त्याच्यामधला दिसून येतोय.
हा हा, रेग्युलर चालू आहे. हा, त्याला चालू आहे.
म्हणजे बऱ्यापैकी तुम्हाला समस्या दूर झाल्या तुमच्या.
आता हा चारा दिसतोय ना, हा संध्याकाळी तुम्ही येऊन बघा, काय नाही बरं खाऊन टाकून सगळं बरं गव्हाण साफ करून टाकून याच्यामध्ये
हां हां काहीच होणार नाही. चारा सुद्धा पूर्णपणे उचलतात, म्हणजे तुम्हाला कोणतीही समस्या राहिली नाही.
खाऊन टाकतो. हा, नाही
आणि पहिले याच्या आधी काय समस्या होती तुम्ही जेव्हा मिल्क चार्जर?
अहो, कायम डॉक्टर वगैरे झाले, हे झाले, ते खर्च चालू.
हां हां कायम खर्च.
अहो ते तर काय नाही, तिकडे रानात असायचं मी, इकडे रान घ्यायचं ना मी, गुरांना गायांना रान घ्यायचं, तेव्हा काय तिकडे मिल्क चार्जर चालूच नव्हतं.
हां हां चारायला. हां हां
मग तेव्हा मग ते माहीत नव्हतं एवढं प्रोडक्ट.
बर बर
मग नंतर नंतर मग ते चारायला लागल्यानंतर तिकडे सारखा आजार व्हायचा गायांना, कुठं दगडी झाला, कुठं आजारी पडले, कुठं ताप आला, कुठं काय कुठं काय, सारखं चालूच असायचं त्यांचं.
हां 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 आता डॉक्टरच नाही, फक्त
आता नाही डॉक्टर, फक्त भरायला डॉक्टर आहे आपल्याला. खरं सांगू तुम्हाला, 3-4 महिने झाले, 5-6 महिने जेव्हापासून डॉक्टरच नाही गोठ्यात.
डॉक्टरच नाही,
बाकीच्या गोठ्यांकडे जा तुम्ही, हाईच दररोज डॉक्टर पडलेले.
डॉक्टर.
आता इकडे एक जणाचा गोठा आहे, त्याला पण मी बोललो तू चालू कर हे मिल्क चार्जर.
हां हां चालू करू, बरोबर चालेल ना.
त्याला उद्या बोलू तुम्ही, साहेब जर येणार असेल त्याचा पण भारी.
आणि तर तुमची शेती किती आहे?
4.5-5 एकर आहे.
काय आता शेतीत काय आहे?
काय नाही, आता गिन्नी गवती, बाकी रोटर मारून कांदे लावायचे.
कांदे लावायचे. रोप टाकलं का?
हा हा, रोप टाकलं.
रोपाला कृषी अमृत ते टाकलं का नाही?
नाही टाकलं.
ते आता तुम्ही काय करा, आपलं SSM आलं नवीन, शक्ती सम्राट मिरॅकल आणि युमेस गोल्ड आले, तर ते कॉम्बिनेशन कृषी अमृत बरोबर टाकून तुम्ही करू शकता.
हा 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 हा.
का तुमचे कांदे असेल, रोप असेल, आणि त्याच्याबरोबर एक अमृत त्या रोपाला किंवा त्या कांद्याला तुम्ही टाका, त्याच्यामध्ये तुम्हाला दुपटीनं फरक पडेल. आणि त्याच्यात जर तुम्ही चाऱ्याला जर तुम्ही SSM वापरलं तर तुम्हाला बाकीच्या ज्या आहे थोड्याफार समस्या त्या पण निघून जातील. चालेल, ठीक आहे. तुमचा एकदा शेतकऱ्यासाठी मोबाईल नंबर व मार्गदर्शनासाठी नंबर सांगा ना.
70 88 आपलं 70 27 36 70 28 27 70 28 27 36 41.
हं? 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 चालेल, ठीक आहे. तुम्हाला मार्गदर्शन निलक सर करता ना?
हां हां आठ.
सर, तुमचा मोबाईल नंबर काय आहे?
माझा संपर्क आहे 9561158165.
तुमचं शॉप कुठे आहे?
माझं शेतकरी माहिती केंद्र ओतूरमध्ये ग्रामपंचायत ऑफिसच्या खाली मार्केट यार्डच्या शेजारी.
तुम्ही मोफत मार्गदर्शन करता ना ओतूर भागामध्ये?
मार्गदर्शन पूर्णपणे मोफत.
ओतूर भागामध्ये. आता कांदा सीजन पण आपल्या आता तोंडावरती येतोय,
ओतूर भागामध्ये.
हो, कांदा सीझनसाठी लोकांनी आता मागे दसऱ्याच्या नंतरनं जो पाऊस झाला त्या पावसाच्या वातावरणामध्ये ज्यांचे केमिकलचे रोपाचे प्लॉट होते ते बऱ्यापैकी त्यांचं नुकसान झालेलं आहे. जवळजवळ नाही म्हटलं तरी 60-70% त्यांच्या रोपाचं नुकसान झालेलं आहे.
आणि आपलं जे
आणि ज्यांनी आपलं पूर्णपणे वैदिक वापरले किंवा बेसल डोसमध्ये SSM वगैरे घेतलेलं आहे तर त्यांच्या प्लॉटमध्ये परिस्थिती अशी की त्यांचं रोप एक सुद्धा मेलेलं नाही.
एक सुद्धा मिळेल.
म्हणजे त्यांचं जे रोप त्यांनी टाकलं होतं त्यांना 100% हाताशी येणार आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
ठीक आहे, thank you.
चालेल, ठीक, धन्यवाद.